तुम्हाला AutoCAD, CATIA, ANSYS, BIM, PLC, SCADA हे सगळे इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, इंटेरियर डिझायनिंगशी संबंधित सॉफ्टवेअर आपल्या सांगलीत, तेही सुसज्ज लॅबमध्ये शिकायचे, तेही 200 पेक्षा जास्त ब्रांचेस असलेल्या नामांकित आणि प्रतिष्ठित इन्स्टिट्यूटमधून. चला बघूया. पण त्यापूर्वी इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्ट स्ट्रीमला ऍडमिशन घेतलेल्या आपल्या मित्रमैत्रिणींना ही रील शेअर करायला विसरू नका. इथं तुम्हाला 7-8 वर्षांच्या अनुभवी फॅकल्टीकडून industrial based syllabus wise training दिलं जातं. कोर्स कम्प्लिशन नंतर ऑथराइज सर्टिफिकेट सुद्धा मिळेल, ज्या योगे तुम्हाला चांगल्या कंपन्यांमध्ये नोकरीची संधी मिळू शकते.
यासोबत आयटीचा सॅप MM कोर्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
तर ही आहे भारतातील एक अग्रेसर सॉफ्टवेअर ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, CAD desk, Sangli branch. आत्ता ऍडमिशन घ्याल तर दोन सॉफ्टवेअर वर एक सॉफ्टवेअर तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल. तर मग आपल्या ब्राईट फ्युचरसाठी आजच व्हिजिट करा कॅडडेस्क सांगली.